मुलगीच झाली, मुलगीच झाली, मुलगीच झाली, मुलगीच झाली. देवा देवा देवा, मुलगीच झाली. ही कार्टी, ही कार्टी माझ्या घरात जन्माला का आली? मुलगा झाला असता तर साऱ्या गावात पेढे वाटले असते.
आपल्याला वंशाचा दिवा हवा होता. आधी जर माहिती असतं तर जन्मालाच येऊ दिलं नसतं. अव लक्ष्मी, तू मुलगीच जन्माला घातली.
असं नका करू हो सासूबाई, आई मुलगीच झाली.
अगं होऊ दे ना मुलगी, ती सोन्यासारखी मुलगी. ती तिला शिकून सवरून मोठं कर, तिला आनंदाने सांभाळ कर, तिला त्रास देऊ नकोस. आई आई.
काय ग बेटा, काय झालं? माझी बाई मोठी झाली.
आई, मग काय करू? करू तरी काय?
तुला लागायचं संसाराला, तुला लागायचं संसाराला. अगं बाई, अशी वैतागू नको, मी सांगते ना, अगदी सोपं. इस बाई इस, दोडका इस, घरात तर बैस बाई, घरात तर बैस, घरात तर बैस बाई, घरात तर बैस, घरात तर बैस बाई, घरात. कपडे धू, भांडी घास, भांडी घास बाई, भांडी घास, सडा टाक, सारवण कर, शिवण कर, केर का, रांगोळी का, तुळशी लागो, पाणी घाल, वडा लागो, फेऱ्या मार, उपवास कर, जप कर, मान खाली घाल, इकडे तिकडे बघू नको, घेतला वसा टाकू नको, उठू नको तू मातू नको. इस बाई इस, दोडका इस, घरात तर बैस बाई, घरात तर बैस, घरात तर बैस बाई, घरात तर बैस.
त्या मुलीला घरात बसून ठेवतात आणि उठता बसता तिला सुगरणही बनायचे धडे दिले जातात.
मग काय मुलीला वळण लावायचं नाही का? हे तर वय मुलीला वळण लावायचंच आहे.
अहो, तसं नसतं. स्वावलंब, मोठ्याचा आदर, घरातील कामे मुलं आणि मुली दोघांना बी करायला हवं, वळण दोघांना बी लावायला हवं.
सन्मान काय, लग्नानंतर नवऱ्याचा सन्मान तोच बायकोचा सन्मान. आता हे बघा, मास्तरची बायको, डॉक्टरची बायको, पोलीसची बायको.
जर एखादी मुलगी स्वतः शिकून डॉक्टर बनली, तिचा नवरा, अहो म्हणा की डॉक्टर.
पुरुष कशाला अशी नामुष्की स्वीकारते? तुम्हाला परंपरा संस्कृती माहिती आहे का नाहीये? तरीही पुरुषांना केवढं मोठं कार्य दिलं आहे.
पण प्रत्येक वेळी करता का पुरुष स्त्रीचं संरक्षण? स्त्रीचं संरक्षण जर केलंच असतं तर मुलीची भ्रूणहत्या झालीच नसती.
आता हे बघा, मास लहानपणी, मोठ्यापणी, म्हातारपणी स्त्रीचं संरक्षण करायचं असतं.
आई, आई.
काय ग बेटा, काय झालं?
आई, माझा जन्म झाला तेव्हा तुला फार दुःख झालंय ना? एकदाच माझं लग्न करून मला सासरी दिले ना, मला शाळेत शिकू दिले नाही की कुठे पाठविले नाही. नुसते काम काम हेच मी केले. पण आई, सासरी ब्रू शब्द सुद्धा स- काढला नाही. अगदी सगळं सहन करून एकाट्याने मी संसार केला. पण आई, जेव्हा मला ही दुसरी मुलगी झाली ना, तेव्हा सगळे तिच्या जीवावर उठतील. परंतु तुझ्या आणि माझ्यासाठी आतापर्यंत हे सगळं सहन केले. मी माझ्या या दोन चिमुकल्यांना ते घर सोडून आली आहे. मी माझ्या या दोन मुलींना शिकवून सवरून मोठं करेल, नोकरीला लावेल, समानाने जगेल.
हो ग बाई, समजलं. आता मी माझ्या नातींना शिकवून सवरून मोठं करेल. लेकीच्या मायरासाठी माय नांदते सासरी, लेकीच्या मायरासाठी माय नांदते सासरी. बेटा अंश है, बेटा अंश है, बेटा आन है, बेटा आन है, बेटा आरस है, बेटा आरस है.